Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सेलू येथील रेल्वे स्थानकावर नरसापूर नगरसोल अजंठा एक्सप्रेस, वंदे मातरम एक्सप्रेस व शिर्डी साईनगर जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना थांबा देण्यात यावा, अशी मागणी मराठवाडा रेल्वे प्रवासी महासंघाने केली आहे. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापन प्रदीप कांबळे हे मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी अमृत भारत योजनेअंतर्गत सेलू रेल्वे स्थानकाच्या विस्तारित विकास कामांची पाहणी करण्यासाठी आले असता प्रवासी संघाचे अध्यक्ष शिवनारायण मालानी, प्रवीण मानकेश्वर, शेख मुनीरभाई, विशाल लोया, नीरज लोया, गणेश गोरे, शिवकुमार नावाडे आदींनी त्यांची भेट घेऊन चर्चा केली. तसेच आपल्या मागणी संदर्भातील निवेदन सादर केले. त्याद्वारे सेलू येथील रेल्वे स्थानकावर नरसापूर नगरसोल अजंठा एक्सप्रेस, वंदे मातरम एक्सप्रेस व शिर्डी साईनगर जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना थांबा देण्यात यावा, कारण या सर्व गाड्यांना सेलू स्थानकावर थांबा मिळाल्यास पिठापुरमला जाण्यासाठी भाविकांची सोय होणार असून श्री क्षेत्र सेलू हे दत्तगुरूंची तपोभूमी असल्यामुळे भाविकांची संख्येत मोठी वाढ होईल, असे म्हटले आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर ते नागपूर व्हाया हिंगोली ही नवीन रेल्वे गाडी सुरू करावी, LC gate क्रमांक 100 पासून भुयारी मार्गाचे काम तात्काळ सुरू करावे, अशी मागणी केली आहे. या दरम्यान विभागीय आयुक्त कांबळे यांनी याविषयी मराठवाडा रेल्वे प्रवासी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा केली. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.